नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. श्री कालभैरवाष्टक श्री कालभैरव अष्टक याचा मराठी अनुवाद आपण पाहणार आहोत. कालभैरवाष्टक हे शंकराचार्यांनी रचलेलं एक संस्कृत भाषेतील स्तोत्र आहे. हे स्तोत्र नऊ श्लोकांचे असून त्यातील पहिल्या आठ श्लोकात भगवान कालभैरवाची स्तुती असून नवव्या श्लोकात फलश्रुती आहे. फलश्रुती म्हणजे स्तोत्र पठण केल्याने त्यापासून मिळणारे फायदे होय. कालभैरव ही देवता भगवान शंकराचा अवतार मानली जाते. कालभैरवाचे मंदिर काशी शहराच्या वेशीवर असून त्यांना काशीचे कोतवाल असेही म्हणतात. ही भलेही उग्र आणि तापट देवता असली तरीही ती न्यायप्रिय असल्यामुळे आपल्या भक्तांचे रक्षण करते असे मानले जाते. कालभैरव अष्टकम याचा मराठी अनुवाद. साक्षात देवराज इंद्र ज्यांच्या चरणांची सेवा करतात, ज्यांनी शरीरावर सर्परूपी यज्ञोपवीत आणि डोक्यावर चंद्र धारण केलेले आहे, दिशा हे ज्यांचे वस्त्र आहेत आणि नारदादी योगीवृंद ज्यांना आदराने वंदन करतात, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. ज्यांना तीन डोळे आणि निळा कंठ आहे आणि ज्यांचे कोट्यावधी सूर्यप्रकाशासम तेज आहे, ते निश्चितच संसाररूपी भवसमुद्र तरून जाण्यास सहाय्यक आहेत. जे अक्षय असून काळाचे महाकाळ आहेत, ज्यांचे नेत्र कोमल आहे, ज्यांचे त्रिशूळ समस्त विश्वाचा आधार आहे, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. ज्यांनी हातात त्रिशूळ, भाला, दंड इत्यादी धारण केलेले आहे, सावळा रंग असून जे निरामय असून विश्वाच्या आरंभापासून अस्तित्वात आहेत, जे महापराक्रमी असून अद्भुत तांडव करतात, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. जे आपल्या भक्तांना भुक्ती आणि मुक्ती प्रदान करतात, ज्यांचे स्वरूप प्रशस्त आणि सुंदर आहे, ज्यांचे चारही लोकात सामावलेले आहे, जे आपल्या भक्तांवर ममत्वाचा वर्षाव करतात, ज्यांच्या कमरेला मंजूळ आवाजात किणकिणणाऱ्या घंट्या आहेत, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. जे धर्ममार्गाचे पालक तथा रक्षक असून अधर्माचा नाश करतात, ते दिसण्यास आनंददायी असून भक्तांच्या जन्मोजन्मीच्या कर्मपाशाचा नाश करतात. सर्पांनी शरीर वेढल्यामुळे जे शोभून दिसतायत, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. पायात रत्नजडित पादुका धारण केल्यामुळे जे सुशोभित झाले आहेत आणि नित्य निर्मल, अविनाशी, अद्वितीय असून भक्तप्रिय आहेत, जे मृत्यूचा अहंकार दूर सारून आपल्या भयावह दातांनी काळापासून भक्ताचे रक्षण करतात, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. ज्यांच्या विकट हास्याने संपूर्ण ब्रह्मांड विदीर्ण होते आणि ज्यांच्या एका दृष्टिक्षेपाने सर्व पापांचा नाश होतो, तसेच ज्याचे शासन कठोर असून आपल्या भक्तांना जो सर्व प्रकारच्या सिद्धी देतो, अशा या नरमुंडधारक काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. जो समस्त भूतसंघाचा नायक असून विशाल कीर्तिदायक आहे, तसेच तो काशीपुरीत राहणाऱ्या भक्तांच्या पापपुण्याचा हिशोब ठेवतो, ज्याला नीती आणि अनितीच्या मार्गाची जाण आहे, तसेच तो अत्यंत प्राचीन काळापासून जगाचा स्वामी आहे, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. जे लोक अशा या मनोहर कालभैरवाष्टकाचे निरंतर पठण करतात त्यांना ज्ञान तथा मुक्तीचा लाभ होतो, तसेच त्यांच्या सर्व शोक, मोह, दैन्य, लोभ, कोप आणि ताप इत्यादींचा नाश होतो. अशा प्रकारे हे लोक अंती कालभैरवाच्या चरणी आपले स्थान प्राप्त करतात. सर्वांना कालभैरव जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.